जालना शहर हादरलंय. श्री महावीर स्तंभावर अज्ञात व्यक्तीने मध्यरात्री हिरवा झेंडा लावल्यानं जैन समाजामध्ये तीव्र आक्रोश उसळलाय. 7 सप्टेंबरच्या मध्यरात्री घडलेल्या या प्रकरणानंतर जैन समाज मोठ्या संख्येने संघटित झालाय. सदर बाजार पोलीस ठाण्यात धाव घेऊन समाज बांधवांनी पोलिसांना निवेदन दिलं. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की पवित्र महावीर स्तंभावर लावलेला हिरवा झेंडा हा आमच्या श्रद्धेवर थेट प्रहार आहे. यावेळी जैन समाजासोबत सकल हिंदू समाजही एकत्र आला होता. या निवेदनानंतर पोलिसांनी आश्वासन दिलं की सीसीटीव्ही फुटेज तपासून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल. दरम्यान समाज बांधव परत महावीर चौकात पोहोचले तेव्हा तो झेंडा अज्ञात व्यक्तीने काढून टाकला होता. त्यानंतर युवकांनी स्वतः पुढाकार घेत महावीर स्तंभावर गोमूत्र शिंपडून आणि पाण्याने धुवून शुद्धीकरण केलं. या घटनेनंतर समाजात तीव्र संताप व्यक्त होतोय. अक्षय कैलास गोरंट्याल यांनी पोलिसांना स्पष्ट इशारा दिला की गोवंश हत्या आणि आता महावीर स्तंभावर हिरवा झेंडा लावणं हे प्रकार एकामागोमाग एक मुद्दाम घडवले जात आहेत. दोन वेळा आम्ही शांत बसलो, पण तिसऱ्यांदा आम्ही जशास तसे उत्तर देऊ. यावर सहाय्यक पोलीस निरीक्षक साबळे यांनी जमावाला आश्वासन दिलं. अशी घटना तिसऱ्यांदा होणार नाही याची आम्ही खात्री देतो. तसंच शहरातील ही सर्व हिरवे झेंडे काढण्यासाठी महानगरपालिकेला सूचित करू. पण प्रश्न अजूनही तसाच आहे. धार्मिक स्थळांवर अशा प्रकारे जाणून बुजून तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न नेमकं कोणाचा? जैन समाजाच्या भावनांशी खेळण्याचं धाडस कोणाला मिळतंय? आणि प्रशासनाचा सगळा बंदोबस्त असूनही अशा घटना वारंवार का घडतात? जालना शहरातील महावीर स्तंभावरील हिरव्या झेंड्याच्या घटनेने केवळ जैन समाज नव्हे तर संपूर्ण हिंदू समाजात संतापाची लाट उसळली आहे.